अवघ्या महाराष्ट्राला खळखळून हसवणारे विनोदाचे बादशाह, चला हवा येऊ द्याचे फेम, तुफान कॉमेडीचे सुप्रसिद्ध टीव्ही कलाकार भाऊ कदम व योगेश शिरसाट सोबत संदीप जाधव यांच्या उपस्थितीत सावित्रीबाई फुले इंग्लिश मीडियम स्कूल, उंदीरवाडी येथे वार्षिक स्नेहसंमेलनासाठी शुक्रवारी एक मार्च सायंकाळी पाच वाजता येत आहेत. तरी आपणही सर्वांनी या कार्यक्रमाला यायचे आहे. निमंत्रक संस्थापक अध्यक्ष सचिन भाऊ कळमकर, सावित्रीबाई फुले इंग्लिश मीडियम स्कूल, उंदीरवाडी.
नमस्कार. सावित्रीबाई फुले इंग्लिश मीडियम स्कूल, उंदीरवाडी, तालुका येवला, जिल्हा नाशिक आयोजित वार्षिक स्नेहसंमेलन म्हणजेच गॅदरिंगच्या निमित्ताने मी भाऊ कदम आणि योगेश शिरसाट आम्ही दोघंही येत आहोत आपल्या भेटीला तुफान कॉमेडी घेऊन उंदीरवाडीमध्ये एक मार्च दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजता. तुम्ही नक्की या, आम्ही पण येतोय. आम्हाला निमंत्रित केल्याबद्दल सावित्रीबाई फुले इंग्लिश मीडियम स्कूलचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय सचिन भाऊ कळमकर यांचे खूप खूप आभार. धन्यवाद.
नमस्कार नमस्कार. मी योगेश शिरसाट. सावित्रीबाई फुले इंग्लिश मीडियम स्कूल, उंदीरवाडी, तालुका येवला, जिल्हा नाशिक यांनी आयोजित केलेलं वार्षिक स्नेहसंमेलन म्हणजेच गॅदरिंगच्या निमित्तानं मी आणि भाऊ कदम आम्ही दोघं अ, यां तुम्हाला भेटायला येतोय आणि आमचे मित्र संदीप जाधव, मिमिक्री कलाकार, ते सुद्धा आमच्यासोबत असणार आहेत. तर आपल्या भेटीला आम्ही तुफान कॉमेडी घेऊन येतोय उंदीरवाडीमध्ये एक मार्च दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी साडेपाच वाजता. आणि आम्ही तर येतच आहोत, तुम्ही सुद्धा नक्की या. खूप धमाल करूयात, एकत्र भेटूयात, सुखदुःख वाटूयात. आणि आम्हाला निमंत्रित केल्याबद्दल सावित्रीबाई फुले इंग्लिश मीडियम स्कूलचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय सचिन भाऊ कळमकर यांचे पण खूप खूप मनापासून आभार. धन्यवाद.